महिनाभरात तुम्ही कितीही कमवा, पण जर शेवटी शून्यच उरत असेल तर काय म्हणाल तुम्ही याला? हॅलो एव्हरीवन, मी आहे Shubhanginawadkar, teacher by profession आणि इन्व्हेस्टर बाय पॅशन. मित्रांनो, personal finance हा माझा आवडीचा विषय आहे आणि तो मला घराघरात पोहोचवायचा आहे. सगळ्यांना मला personal finance रिगार्डिंग सगळं काही शिकवायचं आहे आणि तेही अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे जर चॅनलला या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन पण दाबा आणि शेअर करा त्या सर्व मित्रांना, मैत्रिणींना ज्यांना personal finance शिकवायचं आणि खरोखर इन्व्हेस्टिंग करायचे आहे. कारण जोपर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट करणार नाही तोपर्यंत तुम्ही ग्रो करणार नाही. मित्रांनो, मला एक याच्या अगोदर एक गोष्ट सांगायची आहे की माझी एक मैत्रीण आहे, तिला साठ हजार रुपये पगार महिना आहे. मात्र ती नेहमी म्हणत असते की शुभांगी, मला महिन्याच्या शेवटी काहीच शिल्लक राहत नाही. मग त्याच्यावर मी आज तुम्हाला एक उपाय सुचवणार आहे, त्याला म्हणतात budgeting. Budgeting कसं करायचं, budgeting म्हणजे काय आणि budgeting केल्यानं काय फायदा होतो हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मी सांगते, budgetingचा एक रूल आहे, फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल. म्हणजे बघा, फिफ्टी पर्सेंट, थर्टी पर्सेंट आणि ट्वेंटी पर्सेंट. जेवढी काही तुमच्या पगाराची फिफ्टी पर्सेंट अमाऊंट आहे ती तुम्हाला तुमच्या नेसेसिटीज वरती खर्च करायची आहे. म्हणजे नेसेसिटीज म्हणजे किराणा असेल, तुमचं ग्रॉसरीचं काही असेल ते, तुमचं रेंट असेल, लाईट बिल असेल किंवा इतर जे तुमचे महिन्याचे नेहमीचे खर्च आहेत, मेडिकल एक्सपेन्सेस असेल, हे सगळे खर्च तुम्हाला पन्नास टक्के तुमची सॅलरी त्याच्यावर खर्च करायची आहे. यानंतर उरले तीस टक्के. तीस टक्के तुम्हाला तुमच्या वॉन्ट्सवर खर्च करायचे आहेत. म्हणजे एक तुम्हाला कधी शॉपिंगला जावंसं वाटतंय, कधी तुम्हाला सिनेमाला जावंसं वाटतंय, कधी तुम्हाला आईस्क्रीम पार्टी करावीशी वाटते वा कधी तुम्हाला लॉंग टूरला जावंसं वाटते. हे सगळं काही तुम्हाला थर्टी पर्सेंट मध्ये ठेवायचं आहे. म्हणजे जरी समजा तुम्ही सहा महिन्याचे थर्टी पर्सेंट अमाऊंट जमा करून ठेवली आणि नंतर लॉंग वेकेशनला गेला तरीही चालणार आहे, पण कंपल्सरी थर्टी पर्सेंट अमाऊंट ही तुमच्या वॉन्ट्सवर खर्च करायची आहे. म्हणजे समजा एखाद्याला वाटत असेल की मला आयफोन घ्यायचा आहे कारण माझी ती नीड आहे किंवा मला गरज आहे, मला हवी आहे, तर तुम्ही त्या आयफोनसाठी तुम्ही सहा महिने तुम्ही तुमच्या वॉन्ट्स मधून पैसे साठवून तुम्ही आयफोन खरेदी करू शकता. तसंच अगदी तुम्हाला वाटलं की नाही मला वेकेशनसाठी प्लॅन करायचंय तरीही तुम्ही ते खर्च करू शकता. किंवा मला वाटलं की मला जाऊन फाईव्ह स्टारला कॉफी घ्यायची आहे, मला फाईव्ह स्टारला डिनर करायचं आहे, तर हे तुमच्या वॉन्ट्समध्ये येईल आणि ते तुम्ही तुमच्या स्वतःवर खर्च करणार, करणार आहात. आता स्वतःवर खर्च का करायचा हा एकदम बेसिक प्रश्न असेल की तुम्ही असं कसं काय बोलू शकता की फिफ्टी पर्सेंट तुमच्या नेसेसिटीजवर खर्च झाला पण थर्टी पर्सेंट तुमच्या वॉन्ट्सवर का खर्च करायचा. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण पैसा कमवतो तो स्वतःसाठी कमवत असतो, त्यामुळे स्वतःवर खर्च करणं खूप गरजेचं आहे. गरजेचं आहे कारण याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि पैशाची आपल्या स्वतःच्या जी स्वानुभूती आपण घेतो की अनुभव घेतल्याने जो आनंद आपल्याला मिळतो तो आपल्याला आनंद प्रेरित करत असतो आणखी पैसा कमवण्यासाठी. त्यामुळे ही थर्टी पर्सेंट अमाऊंट तुम्हाला जे वाटतं की मला याच्यावर खर्च करायचा आहे, तो मी माझ्यासाठी खर्च करणार, त्याच्यावरती थर्टी पर्सेंट अमाऊंट तुम्ही खर्च करायचे आहे. आता राहिले प्रश्न ट्वेंटी पर्सेंटचा, तर ट्वेंटी पर्सेंट ही अमाऊंट म्हणजे तुमची निव्वळ बचत असेल की तुम्ही त्या पैशाला कधीच हात लावणार नाही. असे तुमचे ट्वेंटी पर्सेंट अमाऊंट तुम्ही सेव्ह करून ठेवायचे आहे आणि ती इन्व्हेस्ट करायची आहे. आता पुन्हा प्रश्न येईल की ट्वेंटी पर्सेंट एवढी जास्त अमाऊंट जर आम्ही सेव्ह करून ठेवली तर आम्ही बाकीचे खर्च कसे भागवणार? मग तुमचं रोजचं ट्रॅव्हलिंग असू शकतं, तुमचे ई एम I असू शकतात, पण लक्षात घ्या तुम्हाला ई एम I पण तेवढाच बसवायचा आहे जेवढा तुमच्या नेसेसिटीज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये बसेल तेवढाच. अगदीच तुम्हाला शक्य नाही झालं, आता काही लोकांचं समजा आधीचे ई एम I असतील, काही तुम्हाला अगदी शक्य नाही, तर तुम्ही दहा टक्क्यांनी फक्त सुरुवात करा. तुमची जी काही पगाराची रक्कम असेल त्याच्यात दहा टक्के अमाऊंट तुम्ही सेव्ह केली पाहिजे, म्हणजे त्या पैशावर तुमचा अधिकार नाही. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मला दहा टक्के अमाऊंट कमीच माझा पगार आहे आणि तो पैसा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करून ठेवायचा आहे. हो, मी आता कंपल्सरी म्युच्युअल फंड म्हटले कारण गोल्ड ई टी एफ घेऊ शकता तुम्ही किंवा काही घेऊ शकता, पण म्युच्युअल फंड ही एक अशी सिस्टीम आहे की जी तुम्हाला compound interest चा फायदा करून देणार आहे. compound interest बद्दल आपण नेक्स्ट सिरीजमध्ये बोलणारच आहोत, मी अगदी तुम्हाला डिटेल ते समजावून सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर मी या budgeting बद्दल जास्त मी डिटेल सांगते, कारण बघा तुम्ही जर तुमच्या budgeting मध्ये तुम्ही तुमच्या वहीमध्ये एखादे तीन कॉलम बनवून ठेवा, budgeting मध्ये तुमच्या फिफ्टी पर्सेंट अमाऊंट तुम्ही कशावर खर्च केली आहे, थर्टी पर्सेंट कशावर खर्च केले आहे आणि ट्वेंटी पर्सेंट अमाऊंट तुम्ही कुठे खर्च करत आहात, याचा जर तुमच्याकडे एक ठोकळा आराखडा तयार झाला तर निश्चितपणे सांगते आपल्याला काय होणार आहे, जे आपले अनवॉन्टेड एक्सपेन्सेस आहेत, जो आपला खर्च कुठेही जातोय, कुठेही पैसा खर्च होतोय, म्हणजे सहज गेलो, अरे मित्रांच्या सोबत गेलो आणि इकडे खर्च केला, अरे नाही ते मला नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन आवडलं म्हणून मी ते घेतलं, किंवा चला मला आज हे वाटलं म्हणून मी ऑनलाईन शॉपिंग केली. हे असं जे असतं की आपल्याला अनवॉन्टेड जे आहे त्या गोष्टी आपल्याला कळतात की हे खरोखर गरजेचं नाहीये. आणि महत्वाचं बजेटमुळे काय होतं, आपल्या खर्चावर मर्यादा येते. आपण कितीपत खर्च करू शकतो किंवा किती खर्च करणं गरजेचं आहे याचा आपल्याला अचूक आराखडा तयार होतो. म्हणजे बघा आता साठ हजार रुपये पगार आहे तर तुम्ही तीसच हजार रुपयाचा तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भागवायच्या आहेत. म्हणजे घर खर्च असू दे, मेडिकलचा खर्च असू दे, कुठलाही जो काही तुमचा खर्च आहे तो तुम्हाला फक्त तीस हजारात भागवायचा आहे. म्हणजे आली की नाही तुमच्या वापरावर मर्यादा. आणि असं जेव्हा तुम्ही पाळता की तीस हजार हे माझे नाहीतच, बरोबर ना, साठ हजारापैकी तुम्ही तीस हजार घर खर्चासाठी वापरले आणि हे तीस हजार माझे नाहीतच. आणि मग जी नवीन मुलं आहेत, अठराशे अठरा ते तीस वयोगटातली जी मुलं आहेत, त्या मुलांनी काय करायला हवं, हे तीसच्या तीस हजार सुद्धा ते इन्व्हेस्ट करू शकतात. कारण बघा इन्व्हेस्टिंगमध्ये हा सगळ्यात मोठा रूल आहे की तुम्ही जेवढ्या लवकर इन्व्हेस्टिंग सुरू कराल तेवढा तुम्हाला जास्त फायदा होतो. आणि शिवाय आता तुमच्यावर जबाबदाऱ्या खूप कमी आहेत, तुम्हाला पॅरेंट्सकडून सुद्धा तुम्हाला पॉकेट मनी मिळत असतो. मग अशा वेळी तुम्ही जास्तीत जास्त रक्कम खर्च केली पाहिजे. शिवाय दहा टक्के वीस टक्के रक्कम तुम्ही तुमच्या ट्रॅव्हलिंग वर खर्च केली पाहिजे. तुम्ही तुमच्या शिकण्यावर भर दिला पाहिजे. म्हणजे समजा एखादा बुक्स तुम्हाला घ्यायचे असेल तर बुक्स घ्या, तुम्हाला एखादा कोर्स घ्यायचा असेल तर कोर्स घ्या. तुमच्यावर स्वतःवर खर्च केला पाहिजे. म्हणून ही तीस टक्के रक्कम तुम्हाला तुमच्या वॉन्ट्सवर आहे. म्हणजे बघा, काही लोकांना वाटत असेल की नाही एवढे महागडे कोर्सेस मी का करू, माझ्यावर स्वतःवर खर्च का करू. पण लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर खर्च करणार नाही तोपर्यंत तुमची व्हॅल्यू वाढत नाही. कोणतीही गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत एखादा साधा प्रोडक्ट आहे आणि तो जर तुम्ही तसाच बाजारात ठेवला तर त्याची व्हॅल्यू त्याला कोणी विचारत नाही. पण तेच तुम्ही जर त्याला मास्टर पॅकेजिंग केलं, त्याला व्यवस्थित लेबलिंग केलं, तुम्ही मस्तपैकी छान त्याला क्राफ्टिंग वगैरे केलं, त्याला बॉक्स लावून दिला, तर ते प्रोडक्ट खूप जास्त महागडं विकलं जातं. आणि हे तुम्हाला बऱ्याचशा ब्रँडेड जे क्लोथ्स आहेत, ब्रँडेड जे प्रोडक्ट आहे याच्यावरून तुम्हाला समजणार. त्यामुळे निश्चितपणे मित्रांनो तुम्ही स्वतःचा ब्रँड व्हॅल्यू वाढवण्यावर सुद्धा भर द्या. प्रयत्न करा की तुम्ही जास्तीत जास्त खर्च हा तुमच्या वॉन्ट्सवर पण केला पाहिजे आणि सेव्हिंग तर केलंच केलं पाहिजे. आता तुम्ही मला सांगायचं आहे कमेंटमध्ये की तुमचा किती खर्च आहे आणि तुम्ही किती खर्च करताय तो. budgeting चा रूल तुम्ही फॉलो करताय की नाही, करणं गरजेचं आहे. जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढ्या लवकर तुम्ही या ई एम आयच्या जाळ्यातून बाहेर पडाल आणि खूप छानसा रिटायरमेंट फंड तुमचा तयार करू शकाल. पण जर तुम्ही आत्ता अनावश्यक खर्च करत असाल तर निश्चितपणे येणारा काळ मित्रांनो खूप भयानक असणार आहे. कारण त्यावेळी खरोखर एका वर्षानंतर दोन वर्षानंतर महागाई दरवर्षी आपली वाढत आहे आणि मग या महागाईला जर बीट करायचं असेल तर इन्व्हेस्टिंग स्टार्ट करणं गरजेचं आहे. तुमची इन्व्हेस्टमेंट दरवर्षी तुम्ही वाढवणं गरजेचं आहे. पण त्याच्यासाठी सुरुवातीचा पहिला जो टप्पा येईल तो तुमचा budgeting असेल. त्यामुळे निश्चितपणे मला कमेंट करून सांगा की तुम्ही फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूल पाळताय की नाही, आणि नसेल तर तुम्ही स्वतःमध्ये काय बदल करायला हवा हेही मला निश्चितपणे सांगा. कारण बघा, स्वतः कोणताही बदल जर करायचा असेल तर तो स्वतःपासून सुरुवात करावा लागतो आणि फायनान्सच्या बाबतीत जितक्या लवकर बदल कराल तेवढ्या लवकर तुम्ही तुमचे finances तुमच्या कंट्रोलमध्ये आणू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही पैशाने पैसा कमवायला शिकत नाही तोपर्यंत तुम्ही इंडिपेंडंट फायनान्शियली फ्री होत नाही. जेव्हा तुम्ही याच पैशातून compound interest ने पैशाने पैसा कमवायला शिकाल आणि पैशाने पैसा कम उभा राहील तुमचा, तुम्ही झोपलेले असताना सुद्धा पैसा कंपाऊंड होत राहील, त्याच वेळी तुमचा खूप मोठा कॉर्पस तयार होईल, तेव्हाच तुम्ही रिच होणार आहात. त्यामुळं मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. शेअर करा त्या सर्व मित्रांना ज्यांना खरोखर फायनान्स शिकणं गरजेचं आहे. तुम्ही बिझनेस करत असाल, तुम्ही सॅलरी घेत असाल, तुम्ही कोणताही जॉब प्रोफेशन असेल किंवा मैत्रिणींनो तुम्ही होम मेकर असाल तरीही मी सांगते की सर्वांनी personal finance शिकणं गरजेचं आहे. मी कधी ना कधीतरी माझी स्टोरी एकदा तरी मी आपल्या चॅनलवर निश्चितपणे सांगणार आहे. कारण personal finance जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला कश काय आपल्याला फेस करावं लागतं हे तुम्हाला त्यातून समजेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you so much. Video नक्की आवडला असेल तर नक्की शेअर करा.